आता ह्याची एकांकिका, मी लहान आणि ह्याची एकांकिका बघत बघत आम्ही बघायचो, अरे ह्यांच्यावर लय दंगा असतो राव एकांकिका, एवढी लोक एवढं, आणि ह्यांची पहिली यायची. आणि मी 2-4 वर्ष आपल्या ऑडियन्समध्ये बघून हीच लोक बक्षिसं घेत आहेत, आपल्याला कधी मिळणार बक्षीस? बरं आम्ही नाटकच करतो, हेही नाटक करतात, बक्षीस यांनाच. म्हटलं यार असं किती वर्ष चालणार ना, 4 वर्ष झाले, 5-6 वर्षाचं आपलं शिक्षण.
हं.
बरं शिक्षण कशासाठी नंतर करू लागलो तर मला असं वाटायला लागलं की पुरुषोत्तमसाठीच मी शिकतो. BCom झालं, MCom झालं, DBM झालं, मी शिकतोच आहे, मी नाटक बघतोय वगैरे. म्हणलं अरे आपण पण केलं पाहिजे. मग कसं आलं, शिकून शिकून एक चांगलं नाटक करू लागलो होतो. 3-4 वर्षाची मेहनत होती की करत होतो, पण यश
हं.
ह्याचं स्वप्नच होतं की मला हरवायचं कधीतरी.
मिळत नव्हतं. हरवायलाच पाहिजे ना कधीतरी कुठेतरी, असं कसं. मग एकदा हा मला सापडला, लय घाण सापडला. हे फार भारी नाटक होतं, सालं एकदा तरी नावाचं, एकदम एक नंबर एकांकिका, म्हणजे ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांना माहिती.
खूप भारी आहे माझी, म्हणजे ताकदीची एकांकिका माझी.
आणि माझं देता का करंडक नावाचं नाटक होतं. हा, आणि हा मला सापडला सालं एकदा तरी. आम्ही फायनलला गेलो, सालं एकदा तरीचा प्रयोग झाला. याची पहिली एकांकिका होता, 9 एकांकिका असतात, याची पहिली होती आणि माझी 9वी होती.
हां.
सालं एकदा तरीचा प्रयोग झाला आणि लोक येऊन मला कॉलेजला, नाही जिंकत आपण, लय भारी एकांकिका झाली, आपल्याला काय मिळत नाही. अरे म्हटलं थांबा, मला प्रयोग करायचा, जरा थांबा, एकदा माझा प्रयोग होत्या मग बघू काय ते. आम्ही प्रयोग केला, प्रयोग ठोकला, म्हणजे तुफान प्रयोग केला मी. आणि हा स्वतः, म्हणजे मी तुला खोटं नाही सांगत, महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रेक्षकांना सांगतो, माझ्या एकांकिकेचा प्रयोग चालू असताना pravin tarde खुर्चीतनं हसत हसत पडला होता खाली.
हो हो, खाली पडलो होतो मी.
आणि मी ऑडियन्स मध्ये बघितलं तर हा पडला. म्हणजे आमची खूप कॉमेडी एकांकिका होती, कॉम्प्युटर, आणि म्हणजे खूप भारी एकांकिका केली.
आणि कॉम्पिटिटर हा,
आणि आमच्या एकांकिकेत थोडं वग नाट्य वगैरे होतं, त्यामुळे आम्हाला ती अशी लिबर्टी होती की आम्ही बोलू शकत होतो नटांशी वगैरे. मी म्हटलं अरे पव्या पडला खाली, इथे बघतो ना वगैरे, म्हणजे एवढा मोठा लाफ्टर आला होता. त्या वर्षी मला पहिल्यांदा पुरुषोत्तम करंडक मिळाला, हरला.
आणि मी पहिल्यांदा हरलो.
आणि
म्हणजे मला एकांकिकेत कुणी हरवलं तर दयाने,
मग आमची मैत्री तिथून म्हणजे होतीच ना, मी ह्यांच्याकडे बघत बघत शिकायचो, बघायचो, करायचो, यांच्या एकांकिका बघायलाच जायचो आम्ही.
हं. हं.
आणि त्यामुळे मग आमची एक अशी मैत्री होती. मग तेव्हा चांगली मैत्री झाली की अरे नाही, महा म्हणलं नाही नाही यार, तुम्ही चांगलंच केलंय, तुम्हाला पहिलं मिळालं, म्हणजे तुम्ही चांगले डिझर्विंग कॅन्डिडेट होता म्हणून तुम्हाला मिळालं.
हं.
मग ते खूप चांगलं झालं. आणि मग पुढे पुढे कसं, माझ्याच ग्रुपमधली एक नटी जी सगळ्यांनाच माहिती आहे, स्नेहल घायाळ आधीची, आता जी snehal tarde जी जी यांनी लग्नच केलं, म्हणजे ती आमच्याच ग्रुपमधली, त्यामुळे ते
जिच्याशी मी लग्न केलं. हा, यांनी करंडक जिंकला, मी त्याची हिरोईन जिंकली.
हा
अच्छा, म्हणजे स्नेहल मॅम त्या तुमच्या नाटकामध्ये काम
हा
हो, यांच्या ग्रुप.
करायच्या.
हा ती आमच्या नाटकात काम करायची, म्हणजे आमच्या कॉलेजला होती.
हं.
मग ती आता मोठी नटी आहे, प्रवीणची बायको आहे, पण ती आमच्या कॉलेजला होती, आमच्या नाटक करायची.
हं.
मग तिथे सरांनी बघितलं तिला, मग ते म्हणले की अरे इतकी भारी नटी तुझ्याकडे आहे.
मग मी दयाशी मैत्री वाढवली.
<laughs> नाही.
तिच्याशी मैत्री करण्यासाठी मी दयाशी चांगला वागू लागलो.
नाही नाही, त्याचं एक स्वप्न होतं
<laughs> गवे गवे.
की त्याचं एक स्वप्न होतं की पुरुषोत्तम मध्ये बेस्ट ऍक्ट्रेस जी असेल तिच्याशी मी लग्न करणार. आणि मी एक नाटक बसवलं होतं मृग नक्षत्र नावाचं, त्याच्यामध्ये तिला माई भिडे म्हणजे सर्वोत्कृष्ट बेस्ट ऍक्ट्रेस पुरुषोत्तमची तिला
मी असं ऐक ना,
हम्म.
मिळालं. तेव्हा ह्यांचं सगळं पुढे गोष्टी घडत गेलेल्या आहेत.
हा, अशी दयामुळे मला बायको मिळालेली आहे. त्यामुळं त्यानंतर तेव्हापासून जे दयाशी चांगला वागू लागलो ते आजपर्यंत वागतोय.
हम्म.